वायरिंगच्या शॉर्टसर्किटमुळे चारचाकी वाहनाने घेतला भयंकर पेट, चारचाकी वाहन जळून खाक. आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्रीच्या सुमारास पुसद उमरखेड रोडवरील साई मंदिराच्या अलीकडे नांदेड मार्गे पुसदकडे येणारी चारचाकी स्विफ्ट डिझायर वाहन क्रमांक एम एच एकोणतीस एडी सतरा चौऱ्याहत्तर या वाहनाने इंजनच्या बाजूने अचानकपणे पेट घेतला आणि बघता बघता आगीने विक्राळ रूप धारण केले व यामध्ये सर्व चारचाकी जळून खाक झाली. राहिला फक्त लोखंडी सांगाडा. या चारचाकी वाहनामध्ये एक तरुणी, तिच्याजवळ बाळ, एक वयोवृद्ध व्यक्ती आणि एक तरुण व्यक्ती असून सदर वयोवृद्ध व्यक्तीचे आडनाव आहाळे असून ते पुसद येथीलच रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. चारचाकी वाहनाला लागलेल्या आगीची चाहूल लागताच गाडीतील सर्व व्यक्ती खाली उतरले. यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेची माहिती अग्निशमन दल पुसद यांना होताच ड्रायव्हर मोहन राठोड, फायरमॅन अभिषेक अवताडे, अक्षय साबळे यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून भयंकर अशा लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळविले. सदर आग ही चारचाकी वाहनातील वायरिंगच्या शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमा झाली होती.